तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आता तुम्ही प्रिव्ह्यू वगैरे बघून समजला असाल. ओके, संभाजी महाराजवरती आपण जबरदस्त व्हिडिओ केला आहे. सध्या माहिती असेल तुम्हाला छावा चित्रपट आहे तर रिलीज झाला आहे आणि त्यामधलं सॉन्ग आहे ते आपण घेतलेलं आहे जबरदस्तपणे आणि तुमच्या आवडत्या ॲप्लिकेशनमध्ये केलं आहे, Alight Motion ॲप्लिकेशनमध्ये केलेलं आहे. ओके, ते टेलिग्रामवरती तुम्हाला दिलेलं असणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि आपल्या टेलिग्रामवरती दोन्ही तुम्हाला मटेरियलची म्हणजे बीटमार्क आणि सेकेपीट मिळून जाईल. ओके, तर तिथून तुम्ही हे करायचं आहे म्हणजे या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण का या तिन्ही लिंकला पासवर्ड असणार आहे चार अंकी. तर तुम्ही ते मी व्हिडिओमध्ये कुठेही बोलून सांगितलं जाईल. ओके, तर तुम्ही ते शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, आणि महाराजांविषयी आपल्या कमेंट करा, सर्व सर्वांनी करायचे, बघूया किती कट्टर आहेत. ओके, आणि बलिदान मास देखील कोणी कोणी पाळणार आहे ते मला देखील कमेंट करून नक्की सांग, कारण का मी देखील छावा चित्रपट बघून आल्यानंतर मला देखील असं वाटलं आपल्या महाराजांसाठी पाळायला पाहिजे, मी देखील पाळणार आहे. तर इथं काय करायचं आपण इथं बघू शकता, इथं तुम्हाला काय करायचं आपल्या मटेरियलचा फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. आणि उद्याचा व्हिडिओ देखील एकदम जबरदस्त येणार आहे, तुम्ही उद्या बघा. ओके, तर त्यात तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघू शकता, इथं एक नंबरला आपला जो फोटो असणार आहे हा मी दावलेला आहे तुम्हाला. तर हा मी इथं फोटो घेतलेला आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पिल कंपनीवरती क्लिक केलेला आहे. इथून बघू शकता तुम्हाला ग्रुप इथं हाईट दिला असणार आहेत, इथं अशा प्रकारे ऑन करून घ्यायचे आहेत. ओके, तर मी इथं फोटोवर लावून दिले असणार आहेत, फक्त तुम्ही काय करायचे आहेत इथं बघू शकता, इथं यायचं आहे, पहिल्या ग्रुपवरती क्लिक एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा तुम्हाला इथं या ग्रुपवरती क्लिक करून एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता जर तुम्हाला इथं बघू शकता, इथं माझं खाली आहे इथं इंस्टाग्राम I D दिलेलं आहे. काही जरी प्रॉब्लेम आला तर तुम्ही तिथं जाऊन फॉलो करा आणि मेसेज करून विचारू शकता, प्रॉब्लेम तुमचा लगेच सॉल्व रिप्लाय मिळून जाईल. आता इथं बघू शकता, इथं तुम्हाला मी महाराजांचा फोटोवर लावून दिलेला आहे. तर मी दिलेला तुम्ही इथं फोटो मी तीन इमेज दिला असणार आहेत. ओके, त्यात तुम्ही कोणताही यूज करू शकता. इथं मी आता यूज केलेला आहे, इथे ॲड केलेला आहे आणि इथं इथं आता इथे ॲड केलं आणि खाली घेतलेलं आहे. ओके, अशा प्रकारे. ओके, खाली घेतल्यानंतर फोटोवरती क्लिक करायचं. आता फोटो तुम्हाला रिप्लेस करायचा असेल इथं कलर फिलवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता जो फोटो आपल्याकडे आहे तर तो मी इथं इथं रिप्लेस केलेला आहे. ओके, रिप्लेस केल्यानंतर अशा प्रकारे रिप्लेस होऊन जाईल. पुन्हा बॅक यायचं आहे, पुन्हा तसंच तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथं इथं देखील अशा फोटो तुम्हाला इथं रिप्लेस करून घ्यायचा आहे. ओके, तर मी इथं फोटो वगैरे बघू शकता, तर काय वीस मी अशा प्रकारे फोटोवर रिप्लेस करून घेतलेला आहे. ओके, तर बघू शकता असं मी तिन्ही करून घेतलेलं आहे. परत तुम्हाला काय करायचं आहे आता, इथं तुम्हाला अशा प्रकारे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथं बघू शकता, इथं मटेरियलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला महाराजांची पी एन जी म्हणजे दोन दिले आहेत, एक ब्लॅक दिलेला आहे आणि एक व्हाईट दिलेला आहे. तर मी व्हाईट पी एन जी आता मी घेतो इथे, या फोटोला मला व्हाईटच द्यायला लागणार आहे. ओके, तर मी ते यूज केलेला आहे हा. आता इथे मी हा यूज केल्यानंतर इथे मी काय करायचं आहे, इथं मी इथं बघू शकता इथं मी महाराजांच्या आपल्या पी एन जी सेट केला आहे आणि याला काय करायचं, बॉर्डरवरती क्लिक करून इथं तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून थोडं शाडू पाडायचं आहे. ओके, पाडल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला दिसून जाईल एकदम अशा परफेक्टपणे. या फोटोला इफेक्ट द्यायचे, बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेकंड पॅक असणार तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्वात दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे कॉपी करून घेतलेलं. वरच्या कॉपीवरती क्लिक करा, इथं बघू शकता तुम्हाला एक कुलूप आयकन भेटेल, नवीन आलेला आहे तो, तिथून तुम्ही कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, इथं इथं हा ग्रुप सोडायचा आहे. पुन्हा या दोन नंबरच्या ग्रुपला इथं बघू शकता, सॉरी सॉरी इथं हा ग्रुपला नाही पेस्ट करायचा. तर इथं बघू शकता इथं मी पेस्ट केलेला आहे. इथं पेस्ट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे आणि अजूनही सबस्क्राईब केल्यानंतर चॅनलला करून टाका. तीन नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. आता मी इथं बघू शकता इथं पेस्ट केलेलं आहे. इथं आता हे शेवटचे दोन ग्रुप आहेत त्याला देखील पेस्ट करून घ्यायचं आहे. आता इथं ब इथं अशा प्रकारे इफेक्ट इथं ब्लर वगैरे लावून दिला, काय अडचण नाही, थोडा मी अशा प्रकारे हे केलेलं आहे. ओके, आता तुम्हाला इथं मी पासवर्ड सांगणार आहे. बघू शकता आजचा मटेरियलचा पासवर्ड आहे पाच हजार. तर पाच हजार मटेरियलचा पासवर्ड टाकून घ्या. तर मी इथं हा एक नंबरचा इफेक्ट देखील कॉपी कॉपी केलेला आहे. आता तुम्हाला पासवर्ड सांगितला म्हणून मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, इथं पेस्ट करा. इथं पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे आणि महाराजांचे पी एन जी देखील हा इफेक्ट पेस्ट करायचा आणि कलर इथं ब्लर इफेक्ट काढून घ्यायचा, लाईट इफेक्ट काढून घ्यायचा आहे. ओके, तर म्हणजे अशा आपल्याला इफेक्ट दिसून जाईल. ओके, त्यात मी ॲडजस्ट वगैरे करून दिलेलं आहे तुम्हाला लाईट इफेक्ट वगैरे. ओके, तर सिम्पल तुम्ही बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघू शकता तर सेकंड पॅकमध्ये मित्रांनो दोन सिक्स पॅक मित्रांनो घ्यायचे. इथं घेतल्यानंतर कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर आपला जो व्हिडिओ असणार आहे इथं इथं आता मी इथं माझा इथं इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घेतलेला आहे. ओके, तर इथं बघू शकता इथं तुम्ही काय करायचं, इथं इथं थ्री डॉटवरती तुम्हाला एक प्लस आयकॉनवरती पेस्ट इफेक्ट करा, शेवटपर्यंत लागून जाईल. आता प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा, जो व्हिडिओ दिला असेल त्या व्हिडिओवरती क्लिक करून इथं तुम्हाला व्हिडिओवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून ऑडिओ करून घ्या. व्हिडिओला जस्ट डिलीट करा. व्हिडिओ डिलीट केल्यानंतर इथं कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं, इथं टेन पिक्सेल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये करायला सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.